नमो बुद्धाय, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत. आज आपल्यासमोर नवीन भूमिका घेऊन येत आहे. तत्पूर्वी माझ्या प्रबुद्ध साठे YouTube चॅनेलला ज्यांनी आज आतापर्यंत सबस्क्राईब केले नाही अशा माझ्या बहुजन बांधवांना मी विनंती आणि आव्हान करतो आहे की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी ते सबस्क्राईब करावं, म्हणजे माझी भूमिका सातत्यानं आपल्यासमोर येईल आणि प्रबोधनाचं कार्य करण्यासाठी तुम्ही आणि मी योगदान देऊया. आजचा माझा विषय आहे, आला छत्रपतीचा मेळा, आला छत्रपतीचा मेळा, भटानो पळा पळा. आला छत्रपतीचा मेळा, भटानो पळा पळा. हे कोणतं वाक्य, हे कोणती घोषणा आहे की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आणि तो 10 दिवसाचा शिवउत्सव सुरू केला आणि त्या शिवउत्सव सुरू करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं जे शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली जात होती जयंतीची, त्या मिरवणुकीमध्ये mahatma phule दिलेली ही घोषणा आहे, आला छत्रपतींचा मेळा, भटानो पळा पळा. काय क्रांती! आज सुद्धा जर 2024ला आपण शिवजयंतीची मिरवणूक काढतो त्यावेळी तर आता आपण घोषणा देऊ शकतो का? पण शिवाजी महाराजांची पहिली जयंतीला काढलेल्या मिरवणुकीमध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांची ही घोषणा होती, आला छत्रपतींचा मेळा, भटानो पळा पळा. आणि आपण असं म्हणतो की लोकमान्य टिळकांनी हा शिवजन्म उत्सव सुरू केला. अरे महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंती उत्सव सुरू केल्यानंतर टिळक हे भटमान्य टिळक 13 वर्षाचे होते आणि mahatma phule सुरू केलेला 10 दिवसाचा शिवउत्सव शिवजयंती बंद करण्यासाठी भटमान्य टिळकांनी 1892ला, त्यातही वादे 1894 म्हणतात, त्यावेळेला गणपती उत्सव सुरू केला. आणि आता मला महाराष्ट्रातील मराठा बांधवांना, महाराष्ट्रातील मराठ्यांना, महाराष्ट्रातील ओबीसींना, महाराष्ट्रातील धनगरांना, महाराष्ट्रातील दलितांना, महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजाला, शेतकरी वर्गांना, महिला वर्गांना मला म्हणावंसं वाटतं की आपण मोठ्या थाटामाटात जयंती भटमान्य टिळकांचा गणपती उत्सव साजरा करतो. आता आला गणपती उत्सव, येईल आता नवरात्र, म्हणजे गणपती उत्सवाला विद्येची गाडी विद्येचे देवता म्हणतात गणपतीला. तो कसा आहे काय आता ते सांगायची वेळ नाही, ते नंतरच्या पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. म्हणजे विद्येची देवता गणपती उत्सव, पण त्यातील एखादी विद्येची गाडी 14 गाड्याचा विद्येची ताकद होती, 14 गाड्याची विद्येची देवता होती, पण त्यातली एखादी गाडी गणपतीनं राहू द्या महारामांगाच्या दलिताच्या घरी, पण मराठ्यांच्या घरी तर वतायची होती. एखादी विद्येची गाडी धनगराच्या घरी वतायची होती, एखादी विद्येची गाडी शेतकऱ्याच्या ओबीसीच्या घरी वतायची होती, पण नाही, ते महात्मा ज्योतिबा फुल्यांनीच विद्येचा दरवाजा बहुजन समाजाला खुलं केलं. मग आता मला असं वाटतं की आपण आता महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सुरू केलेली शिवजयंती मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी करतो का भटमान्य टिळकांनी शिवजयंती बंद करण्याकरता सुरू केलेला गणपती उत्सव आपण मोठ्या थाटानं करतो? कोणता उत्सव? शिवजयंती उत्सव थाटात होते का गणपती उत्सव थाटात होतो? निश्चितच गणपती उत्सव थाटात होतो. मग आम्ही भटमान्य टिळकांचे गुलाम काय छत्रपती शिवरायांचे वारसदार, हेच आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि जर आपण शिवरायांच्या 10 दिवसा शिवजयंतीच्या उत्सवापेक्षा गणपती उत्सव जर टिळकांचा पाळत असतो, साजरा करत असतो, नाचत असतो, 10 दिवस त्याचं पालन करत असेल, उत्सव 10 दिवस गणपती उत्सव करत असेल, की वारे शिवरायांचे मावळे, वा शिवाजी महाराजांना शिवरायांचा मावळा असा आहे. आणि म्हणून याचा विचार करून आता सर्व बहुजन समाजांना, म्हणजे छत्रपतीचा मेळा म्हणजे काय? छत्रपतीचा मेळा म्हणजे फक्त मराठा नव्हे, छत्रपतीचा मेळा म्हणजे संपूर्ण बहुजन समाजाला छत्रपतीचा मेळा म्हटलेला आहे बहुजन महात्मा ज्योतिबा फुल्यांनी. मग मातंग असेल, रामोशी असेल, चर्मकार असेल, माळे असेल, धनगर असेल, आदिवासी असेल, भटके असेल, मुस्लिम सुद्धा छत्रपतींच्या मेळ्यामध्ये येतात. मराठा असेल, शेतकरी असेल, महिला असेल, सर्व जाती धर्माचे लोक की रयतेच्या लढाईमध्ये सामील होते, त्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपतींचा मेळा म्हटला आहे. आणि हा छत्रपतीचा मेळा जर एकत्र आला तर भटाला, भट ब्राह्मणाला पळता भुई थोडी होईल. आणि म्हणून ह्यासाठीच असं म्हटलेलं आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये ती घोषणा दिलेली आहे, आला छत्रपतींचा मेळा, आला छत्रपतींचा मेळा, भटानो पळा पळा. आणि म्हणून मी आता म्हणावं असं वाटतं की आपण आता भटमान्य टिळकांनी सुरू केलेला गणपती उत्सव साजरा करण्यापेक्षा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेल्या 10 दिवसाचा शिवउत्सव, शिवजयंती उत्सव मोठ्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करावा. महाराष्ट्र सरकारने सुद्धा शिवजयंती शिवउत्सव हा 10 दिवसाचा सुरू करावा. मागील वर्षी मी मनपा, पुणे मनपामध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं जी मीटिंग आयोजित केली त्या मीटिंगमध्ये मी आयुक्तांना सुद्धा माझं मनोगत व्यक्त करताना 10 दिवसाचा शिवजयंती उत्सव सुरू करावा आणि त्याच्यासाठी सर्व बहुजन समाजानं शासन प्रशासनाला आग्रह धरावा आणि स्वतःच्या पातळीवर आता गणपती उत्सव नको, आता 10 दिवसाचा शिवउत्सव साजरा झाला पाहिजे. ह्याच्यातच आपलं हित आहे आणि त्याच्यासाठी मराठ्यासहित सर्व बहुजन समाजानं पुढाकार घ्यावा आणि पुन्हा एकदा ती घोषणा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुल्यांची घोषणा घुमू द्या. आला छत्रपतींचा मेळा, भटानो पळा पळा.